इचलकरंजी महानगरपालिका दोन हजार सव्वीस उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner S M network, Ichalkaranji news time, Vasundhara news, S M network P four Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपच्या इच्छुक उमेदवार असलेल्या सौ राजश्री सुधीर माने हे आपल्या समेत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात या निवडणुकीत आपली ध्येय धोरणे काय असणार आहेत.
नमस्कार, मी राजश्री सुधीर माने, प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपकडून मी इच्छुक उमेदवार आहे. आता सांगायला गेलं तर आमच्या भागामध्ये प्रभाग तीन मध्ये कोणत्याही सुविधा नाही आहेत आणि माझं पहिलं ध्येय आणि उद्देश हेच आहे की माझ्या भागातल्या सर्व लोकांना सगळ्या भागातल्या स्वच्छता, गटरी करणे, रस्ते करणे, पाण्याची व्यवस्था, लाईटीची व्यवस्था करून देणे आणि ह्या भागामध्ये जेवढी ओपन पीस आहेत तेवढ्या सगळ्या ओपन पीस डेव्हलप करणे हा माझा पहिला उद्देश आणि ध्येय आहे. कारण आमचे जे आमदार आहेत, कार्यसम्राट आमदार राहुल साहेब आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ह्यांचे जे योजना आहेत काय त्या योजनेच्या माध्यमातून असं सांगितलं जातं की आमच्या आमदारांना दोन इंजन आहेत. काय एक इंजन म्हणजे आमचे माजी आमदार हळवणकर साहेब आणि दुसरे इंजन म्हणजे आमचे माजी आमदार आवाडे साहेब. काय ह्या दोन इंजनावर ही रेल्वे चालायला लागल्या आणि ह्या रेल्वेला डब्बे पण असेच पाहिजे की डबल इंजन न चालणारे आणि त्यांच्या ध्येयावर ध्येय उद्देश आहे ते समोर घेऊन आम्ही भागातला विकास करण्याचाच माझा ध्येय आणि उद्देश आहे. आणि
आपल्या समोर मातब्बर उमेदवार असताना आपण ही अ, निवडणूक कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने लढवणार?
मी ही निवडणूक लढवण्यासाठी खरं सांगायचं तर मला जनतेतून प्रतिसाद आलेला आहे. मला माझ्या भागातली जनतेनं तुम्ही इलेक्शन लढवा, नगरसेविका नसताना तुम्ही आमच्या ह्या भागामध्ये गटरी केलेला आहे, रस्ते केलेले आहेत, ह्या भाग हा भाग पूर्ण डेव्हलप केलेला आहे तुम्ही त्या भागात नगरसेविका नसताना. मग तुम्ही नगरसेविका झाल्या नगरसेविका झाल्यानंतर तुम्ही भाग हा पूर्णपणे चांगला करणार ह्या विश्वास त्यांचा ज्यावेळी माझ्यापर्यंत आला त्यावेळी मी इलेक्शन लढवायला तयार झाले. भले तुम्ही आता म्हणाल की बलाढ्य आहे समोर, पैशाकडून जास्त आहेत, काही हरकत नाही आहे. जनतेचं मत ज्यावेळी समोर येतंय तेव्हा पैसा चालत नाही साहेब, काय की जनतेचं मतच चालतंय.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की अ, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही हा
नक्कीच नक्कीच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही नेहमी विजयीच होतोय त्याचा.
मला आणखीन एक असा प्रश्न विचारायचा वाटतोय, चौदा हजार आपला मतदारांचा हा मतदारसंघ आहे, आपण कशा पद्धतीने ही कॅम्पेन राबवणार आहात की ह्या इलेक्शनमध्ये आपण घर टू घर पोहोचण्यासाठी कशा पद्धतीने तुमची प्रचार यंत्रणा असेल?
हो, घर टू घर आम्ही प्रचार प्रचार यंत्रणा राबवणारच आहे, त्यात काही विषयच नाही. आणि खरं सांगू का तुम्हाला, जनताच म्हणा लागले की आम्ही तुमच्या सोबत आहे. ज्यावेळी जनता सोबत असेल ना तर घर टू घर प्रत्येक योजना राबवणार आहेच, त्यात काय प्रश्नच नाही आहे. आणि घर टू घर जातेच.
सगळ्यात महत्वाचं नगरसेवकाचं काम जे असते काय, मी गेले वीस वर्ष झालं नगरपालिकेमध्ये, मी दोन हजार अठरा पर्यंत मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर होते. काय नगरपालिकेची पहिली महिला कॉन्ट्रॅक्टर आहे मी. दोन हजार अठरा पासून मी काम करते. आयजम मध्ये मी चार वर्षे काम केले, त्यानंतर बांधकाम खात्यात काम केले, महिला बालकल्याणमध्ये केले, आरोग्यामध्येही काम केले. ज्यावेळी आमच्या आदरणीय अं, किशोरी वहिनींचे ज्यावेळी नगराध्यक्ष होत्या त्यावेळी महिलांच्यासाठी बचत गटांना साफसफाईचे टेंडर दिलेले होते, त्या टेंडरचेही काम आम्ही केलेलं आहे आणि घरोघरी आम्ही त्यावेळी पोहोचलेलं आहे. आणि त्यांचाच आदर्श पुढे घेऊन मी घरोघरी काम करण्याचा प्रयत्न करत आहे. अजूनही मी नगरसेविका नसताना सुद्धा आमचे आमदार साहेबांनी काय बावन्न कोटीमधनं मला आमच्या भागामध्ये ह्या विठ्ठल नगर परिसरासाठी तीस लाखाची निधी दिलेत आणि ह्या तीस लाखामधून मी गटरी पूर्ण करून घेतली. इथं आमच्यात येण्या जाण्यासाठी एक रस्ता नव्हता. जर पावसाळ्यात जर तुम्ही आला असता तर माझ्याकडे त्याचे व्हिडिओ पण आहेत, फोटो पण आहेत, तुम्हाला दाखवले असते. गुडघ्या गुडघ्या एवढ्या पाण्यातून आमचे पाण्यातून लोक ये जा करत होते.
पाण्यातून
आणि ह्या वर्षी तर जर का तुम्ही पावसाळा बघितला असता तर कोरडं होतं पूर्णपणे काय. आणि याचं समाधान माझ्या भागातल्या नागरिकांना आहे. आणि इथून पुढे हे माझं एक सगळ्यात मोठं विषय असा आहे की जे आमचा शहापूरचे जे खण आहे काय, त्या खणीला रंकाळ्याचं स्वरूप देण्याचं हे माझं सगळ्यात मोठं उद्देश आहे, ध्येय आहे. आणि ते मी आमचे कार्यसम्राट राहुल साहेब आमदार यांच्या माध्यमातून आणि हळवणकर साहेबांच्या प्रयत्नातून हे मी साकारणार आहे.
साहेब
आणि एवढं मी नक्की सांगते की आणि ते दोघंही मला हे पूर्ण काम करून देणार आहेत.
मला आणखीन एक या ठिकाणी प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. नगरसेवक झाल्यानंतर आपल्याकडे समोर प्रामुख्याने तीन असे कोणते प्रश्न असतील की ते आपण खात्रीपूर्वक सोडवाल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओपन स्पेस डेव्हलप करणे हा एक प्रश्न मोठा आहे.
बरोबर.
कारण गणेश नगरमध्ये मी बऱ्यापैकी फिरलेले आहेत, ओपन स्पेस भरपूर आहेत आणि तिथं दाट वस्ती आहे.
ओपन पिक्चर. हा.
त्या मुलांना तिथे खेळण्यासाठी गार्डन नाही आहे, खेळण्यासाठी गार्डन नाही आहे. झालं तर तुम्हाला सांगतो, मुलांना, म्हातार माणसांना, सगळं वयस्कर माणसांना बसण्यासाठी कुठे काही सोय नाही आहे.
विसावा.
सगळ्यात माझं मोठं हे आहे की ओपन स्पेस डेव्हलप करणे
अच्छा. म्हणजे दाट लोकवस्ती असलेल्या या प्रगा प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचा आपण विजन मांडला आहात. मला आणखीन एक या ठिकाणी असा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या समोर नागरिकांच्या भविष्यात तक्रारी येऊ नयेत यासाठी तुमच्याकडे काय आराखडा असेल?
नक्कीच आहे. काय मला एक सांगा, नागरिकांच्या तक्रारी काय असतात? गटरी स्वच्छ होणे, पाणी व्यवस्थित येणे, काय भागातले लाईटी व्यवस्थित होणे. ही नगरसेविका नसतानाच मी कामं करायला लागले.
केलं.
काय नगरसेविका झाल्यावर या सगळ्या प्रश्न सगळे थांबणारच आहेत.
बरोबर बरोबर.
काय ह्या भागामध्ये मी ज्यावेळी इथं राहायला आले त्यावेळी तुम्हाला सांगण्यात मला आनंद होईल की हा चाळीस फुटी रोड आहे. गणपती मंदिर ते हा आमच्या गल्लीपर्यंत येणारा विठ्ठल नगरमध्ये चाळीस फूट रोड आहे. त्या रोडला अजून पोल नव्हते, लाईटीचे पोल नव्हते. मी आल्यानंतर ह्या भागातल्या लोकांनी ज्यावेळी सांगितले की मॅडम आम्हाला इथं आमच्या गाड्यांची बॅटरी चोरीला चालल्यात आणि काहीतरी करा, त्यावेळी मी झगडून नगरपालिकेतनं ते पोल लावून तिथे लाईटीची व्यवस्था केली. माझ्यासमोर जी उमेदवार राहणार आहेत ती इथं लहानाची मोठी झालेत.
अच्छा.
आपण बघितलं असाल, अ, या ठिकाणी केंद्रामध्ये नरेंद्र मोदी, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि सध्या कार्यसम्राट इचलकरंजीचे विद्यमान आमदार राहुल आवाडे हे अ, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही निधी आणण्यामध्ये जे मोठा अ, पुढाकार घेतलाय, याचा फायदा तुमच्या प्रभागाला होईल असं वाटतो?
शंभर टक्के होणार. तुम्हाला मगाशीच मी एक शब्द बोलले की आमचे आमदार कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे साहेब, मी नगरसेविका नसताना माझ्या ह्या भागाला रस्ते गटरीसाठी जर निधी दिलेत काय, नगरसेविका झाल्यानंतर त्यांनी निधी किती देतील आणि हा भाग केवढा मी डेव्हलप करणार आहे, हे दुसरं काय तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे.
महिलांसाठी आणि अ, युवा वर्गासाठी आपल्यासमोर काय असणार आहे एक ध्येय धोरण ये- येणाऱ्या भविष्य काळामध्ये?
मी जेवढं माझ्या हातून होईल तेवढं महिलांना हाताला रोजगार देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि बऱ्यापैकी युवकांना, जी युवक व्यवसाय करणार असतील काय, त्यांना मी आता मधीच मला आमदार साहेबांच्याकडे आम्ही ज्यावेळी भेटायला गेलो त्यावेळी आमचे आमदार साहेबांनी सांगितले की मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्या इचलकरंजीत आणायचे त्यांचं ध्येय उद्देश आहे काय, त्या माध्यमातून आमच्या भागातले जेवढं होईल तेवढ्या मुलांना मी तिथं जॉब लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
युगंधरा फाउंडेशनच्या माध्यमातून आपण केलेलं काम तेही आपण थोडक्यात जरा सांगितलं तर बरं.
युगंधरा फाउंडेशन हे माझी मुलगीनं स्थापन केलेलं युगंधरा फाउंडेशन आहे आणि आमची आम्ही त्याचे संस्थापक अध्यक्षच आहे. काय त्या माध्यमातून मी मुलींच्यासाठी आणि महिलांच्यासाठी बरेच कामं केलेले आहेत. त्यातनं आरोग्याचे शिबिर असून दे, चर्चा, महिलांच्या आरोग्याची चर्चा सत्र आम्ही घेतलेले आहेत. महिलांना स्वतः सक्षमीकरण करण्यासाठी मुलींना कराटेचं घेतलेलं आहे, बॉक्सिंग स्पर्धा घेतलेल्या आहेत.
खूप
काय झालं तर तुम्हाला मला सांगायचा आनंद होईल की युगंधराच्या फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यावेळी पहिल्यांदा बावन्न जोड्यांची कुस्तीचं मैदान ज्यावेळी घेतलं ते आमच्या युगंधर फाउंडेशननं घेतलेलं आहे.
मैदान झालं युगंधरा फाउंडेशन.
आणि ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे की मी त्या संस्थेतून बरेच कामं केले. तसेच मी जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष होते.
बरोबर.
आमचा जायंट्स ग्रुप म्हणून आहे, ह्या माध्यमातून मी महिलांच्यासाठी बरेच कार्यक्रम घेतलेत, भागात बरेच कार्यक्रम घेतलेत, लहान मुलांना संस्कार शिबिर घेतले की ह्या भागात आमची सगळी जेवढी वस्ती आहे ती कामगार वस्ती आहे आणि मुलांना संस्कार देण्यासाठी म्हटलं तर शाळाच तेवढी आहे. मी रोज संध्याकाळी मुलांना इथं बोलवून की आपला धर्म काय आहे, आपण कसं वागायला पाहिजे, भागात कसं राहायला पाहिजे, हे सगळं मी मुलांना सांगते.
बरोबर.
आणि देव धर्म जात हे आमचा उद्देश आहे, त्यात काय विषय नाही.
हे अ, उद्देश.
आणि त्या हिशोबातनं मी मुलांना बऱ्यापैकी शिकवत असते.
बरं, ठीक. आपण बघितला असाल, प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपच्या इच्छुक उमेदवार अ, सौ अ, राजश्री माने ह्या आपल्या समेत जोडल्या गेल्या होत्या. त्यांच्या समोर ध्येय खूप मोठे मोठे ध्येय आणि अ, प्रभागासाठी करण्याची धडपड आपण बघितलं असाल. आम्ही त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.